मला असं वाटतं की आज आपण ज्यावेळेस आपल्या राज्याकडे बघतो तर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की प्रशासनिक सेवेमध्ये महाराष्ट्र राज्य हे एक अग्रणी राज्य आहे. किंबहुना अनेक वेळा या राज्याचं उदाहरण दिलं जातं. या राज्यातली प्रशासनिक सेवा ही अतिशय प्रगतिशील आहे, अतिशय परिणामकारक आहे असं आपण सगळे मानतो. आपणच नाही तर देशामध्ये मानलं जातं. आणि अर्थातच अखिल भारतीय सेवेतले विविध राज्यांचे देखील जे अधिकारी असतात किंवा जे त्या परीक्षांकरता त्या ठिकाणी पात्र होतात त्यांचाही चॉईस हा महाराष्ट्र असतो, कारण या राज्याला एक मोठी प्रशासनिक अशा प्रकारची पार्श्वभूमी आहे. आपल्याला कल्पना आहे की छत्रपती शिवरायांच्या काळातही प्रशासनाच्या संदर्भात ज्या प्रकारचे नीती आणि नियम महाराजांनी तयार केले होते ते त्या काळाच्या अनुरूप सर्वोत्तम अशा प्रकारचे होते आणि आजही आपण जर त्याच्याकडे वळून बघितलं तर ते कालजयी आहेत अशा प्रकारचं आपल्या लक्षात येतं. आपली शक्ती काय आहे बघा, आता आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम केला तर ज्या ज्या लोकांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये काम केलं त्यांनी जर मागे वळून बघितलं तर पूर्वी सहाशे दिवसात ते जे करायचे ते शंभर दिवसात त्यांनीच करून दाखवलं. म्हणजे ती क्षमता त्यांच्यामध्ये नेहमीच होती. पण कुठेतरी एखादं अभियान लागतं, कुठेतरी एखादी स्पर्धा लागते, कुठेतरी एखादी प्रेरणा लागते, त्याच्या माध्यमातून आपण ते काम करू शकतो. म्हणजे मी ज्यावेळेस अनेक लोकांनी केलेल्या कामाचं ज्यावेळेस अवलोकन करत होतो किंवा अलीकडच्या काळामध्ये अधिकारी मला भेटले तर ते उत्साहानं शंभर दिवसात काय केलं हे सांगतात आणि ते सांगत असताना त्यांना देखील जे समाधान लाभलेलं आहे हे मला पाहायला मिळतं. कारण आपण ज्यावेळेस काम करतो आणि त्या कामातनं एखादं ट्रान्सफॉर्मेशन होतं, त्या कामातनं जेव्हा समाजातल्या काही लोकांना आपण त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवू शकतो किंवा त्यांच्या जीवनामध्ये ईज ऑफ लिव्हिंग आणू शकतो, त्यावेळी जे समाधान आपल्याला मिळतं ते दुसऱ्या कुठल्याही मला असं वाटतं की गोष्टींनी ते समाधान मिळत नाही. या सगळ्या आपल्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर ती लोकाभिमुखता आहे. एखादा अधिकारी हा उत्तम प्रशासक असू शकतो, पण उत्तम प्रशासक असताना त्याच्यातली लोकाभिमुखता देखील महत्त्वाची आहे. कारण लोकशाहीमध्ये we have to deal with people. लोकांच्या ॲस्पिरेशन्स ज्या असतात, लोकांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा ज्या असतात त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्याकडे असते. आणि मी अनेक वेळा सांगतो आणि आपल्याला कदाचित वाईट वाटेल तरी मी सांगतो की अत्यंत शक्तिशाली असलेल्या महाराष्ट्राच्या आमच्या सगळ्या ब्युरोक्रसीमध्ये मला एकच अवगुण दिसतो आणि तो अवगुण म्हणजे कॉम्प्लेसन्सी. आणि ती कॉम्प्लेसन्सी काय आहे तर we are the best, मी म्हणतच नाही वी आर the best, पण वी आर the best म्हणून जर अडलो तर मला असं वाटतं की मग We don't remain the best, मग दुसरे बेस्ट होत जातात. ही कॉम्प्लेसन्सी काही प्रमाणात मला पाहायला मिळते. आज आपण पाहतोय टेक्नॉलॉजीच्या अडॉप्शनमध्ये अनेक देशातली राज्य ही इतक्या वेगानं पुढे चाललेली आहेत. आपल्याला देखील ते करावं लागेल, आपल्यालाही ते अडॉप्शन करावं लागेल. खूपदा काय होतं की जे बेस्ट असतात त्यांना एखादी गोष्ट स्वीकारण्याकरता अडचणी असतात किंवा एक एक बॅरियर तयार होतं की तुम्ही काय आम्हाला समजावून सांगणार आहे, तुम्ही कोण होता, आम्हाला तर माहितीच आहे, आम्ही तर पुढेच आहोत, तुम्ही आमच्यापेक्षा खूप मागे आहात, अशा प्रकारची एक अवस्था असते. मला असं वाटतं की जिथनं शिकता येईल तिथनं शिकलं पाहिजे. अगदी एखाद्या मिझोरममध्ये देखील एखादी चांगली गोष्ट जर त्यांनी केली असेल तर तिथनंही शिकलं पाहिजे, तिथनंही ते स्केलेबल आहे का, अडॅप्टेबल आहे का, अशा प्रकारचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे नवीन गोष्टी करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण ज्यांना पुरस्कार दिले या सगळ्यांनी म्हणजे गोष्टी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांच्या रुटीनमधल्या गोष्टी आहेत, पण त्या चांगल्या पद्धतीने केल्या आहेत. त्या